नमस्कार. आज महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने शिवरे तालुका पारोळा येथे आज शाखा स्थापन करण्यात आलेली आहे. गावाचं जर भौगोलिक क्षेत्र बघितलं तर इथे पाणलोट क्षेत्र खूप जास्त आहे आणि पाणलोट क्षेत्र जास्त असल्यामुळे फॉरेस्टचा जो एरिया आहे तो जास्त आहे आणि या फॉरेस्टच्या एरियामध्ये छोटे मोठे धरणं होणं खूप गरजेचं आहे. हे होत असताना गावाला कोणताही जर का काही सातबाराचा काही व्यवहार करायचा असला तर लिंक असं पाट दाखवतं आणि ॲक्च्युअलमध्ये पाट दिसतच नाही गावाला. तर माझी शासनाकडे अशी मागणी राहील, लोकप्रतिनिधीकडे अशी मागणी राहील की जर का गावाला पाट दिसतो पण प्रत्यक्षात पाटच नाही तर मग हे पाट का असावा आणि का नसावा आणि इथल्या शेतकऱ्यांची डिमांड काय? तर खरं सांगायचं म्हटलं तर इथल्या शेतकऱ्यांना हे जे गाव आहे वरच्या लेवलला आल्यामुळे इथे पाण्याची खूप नितांत गरज आहे, शेतकऱ्याला जलसिंचनाची खूप गरज आहे आणि यासाठी शिवरे गावाला पाटाची पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. यासाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आणि गावाच्या शाखेच्या माध्यमाने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि या गावाला पाटाचं पाणी जास्तीत जास्त कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने गावाच्या सर्व क्षेत्रामध्ये सर्व शेत शिवारामध्ये पाटाचं पाणी कसं येईल यावर शेतकरी संघटना ही प्रामुख्याने काम करणार आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांचे PM सन्मानचे पैसे पडलेले नाही आहेत अशा शेतकऱ्यांचं पण आम्ही संघटनेच्या माध्यमाने PM सन्मानचे जे काही त्रुटी असतील ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याचसोबत जर का गावाला लागून जे छोटे मोठे धरणं असतील त्या धरणांच्या माध्यमाने जे नसतील छोटे आहेत ते असतील त्या धरणांच्या माध्यमाने संघटनेच्या माध्यमाने आम्ही गड काढण्यासाठी JCBच्या माध्यमाने यांना अर्थसहाय्य अत्यल्प सेवेमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आज या शिवरे गावामध्ये महाराष्ट्र शेतकरी संघटनेची शाखा स्थापन झाली असं मी सर्वांच्या अनुमतीने घोषित करतो आणि जे नवीन पदाधिकारी जे आज इथे स्थापन झाले ज्यांची नियुक्तीपत्र देऊन आम्ही निवड केली अशा सर्वांचं अभिनंदन, आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.